मनोरंजन विश्वातून खूपच दुःखद बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध उर्दू कवी मूनव्वर राणा यांचं दुःखद निधन झालंय. ते 71 वर्षाचे होते. मिळालेल्या माहितीनुसार त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांची प्राणज्योत माळवली. उर्दू कवी राणा मागील काही दिवसांपासून आजारपणाशी लढत होते. किडनीचा आजार असल्याने त्यांच्यावर उपचार सुरू होते. लखनौ येथील हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट होते, परंतु आज सकाळी अचानक हृदयविकाराचा झटका आल्याने ते हे जग सोडून गेले. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, मुलगा आणि मुलगी आहेत. राणा त्यांच्या लिखाणाबरोबरच राजकीय मतांमुळेही चांगले चर्चेत असायचे. अनेकदा ते वादातही अडकले होते. 2014 मध्ये त्यांना साहित्य अकादमीचा पुरस्कारही देण्यात आला होता. त्यांच्या शायरीचे व्हिडिओ सोशल मीडियावर नेहमीच व्हायरल व्हायचे. चाहते त्यांच्यावर खूप प्रेम करायचे, परंतु त्यांच्या अशा जाण्याने सर्वांना जबर धक्का बसला आहे. अनेक सेलिब्रिटी आणि राणा यांचे फॅन्स त्यांना श्रद्धांजली वाहत आहे, त्यांच्या लिखाणाबद्दल बोलत आहेत. आपणही त्यांना श्रद्धांजली वाहूया. धन्यवाद. मनोरंजन.